आजचं युग हे स्मार्ट वर्कचं युग आहे. स्मार्ट वर्क म्हणजे हुशारीने आणि शिताफीने काम करणे, कौशल्य आणि वेळेचा प्रभावीपणे वापर करणे आणि कोणतीही गोष्ट अवघड न करता ती सोपी करून कमी वेळात करणे म्हणजे स्मार्ट वर्क. हार्डवर्क म्हणजे अथक परिश्रम, कठोर परिश्रम, मेहनत, चिकाटी याला आपण हार्डवर्क म्हणतो. तर स्मार्ट वर्क आणि हार्डवर्क हे काय आहेत आणि ते आपल्या जीवनात कसे आवश्यक आहे हे आपण उदाहरणासहित आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. हार्डवर्क हा शब्द आपण अभ्यासाच्या बाबतीत लहानपणापासून ऐकत असतो. एखादी यशस्वी झालेली व्यक्ती असेल तर आपल्याला आपल्या घरचे लोक म्हणजे आई वडील म्हणा किंवा नातेवाईक, शेजारी, मित्रमंडळी आपल्याला सांगत असतात की बघ त्याने किती हार्डवर्क केलेलं आहे म्हणून त्यांना यश मिळालं. तसेच दहावी बारावीमध्ये बोर्डाच्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला मार्क्स कमी मिळाले असेल तर तुझं हार्डवर्क कमी पडलं, हार्डवर्क तू केलं नाही, तर असे वाक्य आपल्या कानावर पडतात. तर आपल्याकडे काय पद्धत झालेली आहे की अभ्यास म्हटलं की फक्त पाठ करणे किंवा रट्टा मारणे असंही म्हटलं तरीही चालेल, पण स्मार्टवर्कच्या पद्धतीने अभ्यास करायचा असेल तर त्यामधील पॉईंट्स काढून त्यावर एक्सप्लेनेशन देता येतं. तसंच डायग्राम असेल तर डायग्राम्सचं लेबलिंग, त्यावरून त्याचं एक्सप्लेनेशन करता येतं. म्हणजे स्मार्ट वर्क करून आपण परीक्षेमध्ये जास्त मार्क्स मिळवू शकतो. हार्डवर्क करूनही मिळतात, पण त्याला थोडं मेहनत आणि वेळ जास्त लागते. तर आपण याचे काही उदाहरणं घेऊया. आपण प्रथम एक उदाहरण घेऊ पुराणामधील भगवान गणेश आणि कार्तिकेय यांचं. तर कार्तिकेय आणि बालगणेश हे एक दिवस खेळत होते आणि माता पार्वती आणि पिता भगवान शंकर त्यांच्या खेळण्याचा आनंद घेत होते. तेवढ्यात तेथे नारद मुनी आले. त्यांच्या हातामध्ये अमृतफळ होतं. दोन्ही बालकांनी त्यांना अमृतफळ मागण्याचा हट्ट केला. तर नारद मुनींनी एक प्रतियोगिता ठेवली की जो कोणी पृथ्वीला तीन वेळा प्रदक्षिणा करून प्रथम येईल त्याला हे अमृतफळ देण्यात येईल. असं सांगता क्षणीच कार्तिकेय आपलं वाहन मोर घेऊन पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास निघून गेले.
गणपती बाप्पा विचार करत होते की माझं वाहन उंदीर आहे. त्यांच्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आली, कारण ते गणपती बाप्पाच बुद्धीचे देवता. त्यांनी माता व पिता यांना नमस्कार केला. त्यांनी हे जाणलं की माता पिताच हे पूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी आहेत. माता पितांना नमस्कार करून त्यांनाच तीन वेळा प्रदक्षिणा केली आणि त्यांचं हे बुद्धिचातुर्य बघून माता पार्वतीला खूप अभिमान वाटायला लागला. तर यामध्ये काय की गणपती बाप्पांनी केलं ते स्मार्ट वर्क आणि कार्तिकेयांनी केलं ते झालं Hard work. एक दुसरं उदाहरण बघूया की आपल्याकडे समजा एक रनिंग रेस आहे, धावण्याची शर्यत, आणि त्या शर्यतमध्ये हर्डल्स म्हणजे अडथळे, ऑब्स्टॅकल्स ठेवलेले आहेत. तर आपल्याकडे काय असतं की धावण्याची शर्यत म्हटलं की एक पहिल्या फुटावर, मग एक दोन फूट उंच, तीन फूट उंच, मग चार फूट उंच, पाच फूट उंच असे हर्डल्स त्यामध्ये ठेवलेले आहेत. तर शर्यत म्हटलं की हर्डल्स दिसला की उडी मारणे, हर्डल्स दिसला की उडी मारणे. तर पहिल्या एक फुटावरून उडी सहज मारता येईल, दोन फुटावरून, तीन फुटावरून, चार फुटावरून उडी मारताना थोडं थोडी मेहनत करावी लागेल, पण पाच फुटावरून उडी मारताना हर्डल्स पडू शकते किंवा तुम्ही शर्यतीमधून बादही होऊ शकता. तर अशा वेळी हर्डल्सच्या खाली जी जागा आहे ती मोकळी आहे, त्याच्या खालून तुम्ही जाऊ शकता, कारण असं दिलेलं नाही आहे टर्म्स अँड कंडिशनमध्ये, फक्त हर्डल्स पार करून आपल्याला शर्यत जिंकायची आहे. तर जे शर्यतमध्ये भाग घेणारे हर्डल्सच्या मधून जाऊन ते शर्यत जिंकले, हे झालं त्यांचं स्मार्ट वर्क. आणि जे पाच फुटाचं हर्डल्स पार नाही करू शकले, तिथे ते बाद झाले, हे झालं त्यांचं हार्डवर्क. आता बघूया आपण की दैनंदिन जीवनातील एक उदाहरण बघूया की एखाद्या व्यक्तीचं घर हे चौथ्या मजल्यावर आहे आणि त्यांच्या अपार्टमेंटला लिफ्ट नाही, ते जिन्यावरून जाणं येणं करतात आणि त्यांनी डेली जे युजेसचं सामान असतं, जसं की ग्रॉसरी आहे, व्हेजिटेबल्स वगैरे, तर ते सामान आणलं की त्यांना वर खाली वर खाली जाणं येणं करावं लागतं. पण त्यांच्याच घरच्या एका सदस्याच्या डोक्यात ही आयडिया येते की आपण हे सामान जर एका बकेटमध्ये ठेवलं आणि ती बकेट जर दोरीने वर ओढली तर आपला वेळही वाचेल आणि आपले श्रमसुद्धा वाचेल. तर बकेटमधून सामान वर घेणे म्हणजे झालं स्मार्ट वर्क, आणि थोडं थोडं सामान जेवढं नेता येईल तेवढं जाणं येणं करणे हे झालेलं आहे हार्डवर्क.
तर जसं एक आणखी मग आपण बघू की समजा तुम्ही चिक्की खात आहात, चिक्की तुम्हाला खायला दिल्याबरोबर जर तुम्ही ते दाताने तोडण्याचा प्रयत्न केला तर ती हार्ड आहे, दात दुखेल. पण तीच चिक्की जर तुम्ही चार पाच सेकंद तोंडामध्येच विरघळू दिली, ती सॉफ्ट झाली की मग तुम्ही ती खाऊ शकता. तर हे झालं तुमचं स्मार्ट वर्क. एक आपण इतिहासाचं बघूया उदाहरण की शिवाजी महाराज आणि अफजल खानाचं आपल्याला उदाहरण सर्वांना माहिती आहे. अफजल खानाची फौज ही ऐंशी हजाराच्या वर होती आणि शिवाजी महाराजांजवळ फक्त बाराशे मावळे होते. एवढ्या मोठ्या फौजेचा सामना त्यांनी समोरासमोर जाऊन ते करू शकत नव्हते, म्हणून त्यांनी एक त्यामध्ये म्हणजे स्मार्ट वर्कची कल्पना केली की यांचं सैन्य हे नॅरो रोडमध्ये येऊ द्यायचं आणि नॅरो रोडमध्ये आल्यानंतर तेथे आपण त्यांच्या सैन्यावर हमला करायचा. म्हणजे असं करून असं त्यांनी शिवाजी महाराजांनी ही त्यांना आयडिया दिली, म्हणजे त्यांनी हे स्मार्ट वर्क केलं. म्हणजे आपण याला असं म्हणू की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. हार्डवर्कही महत्त्वाचं असतं. तर हार्डवर्कचं एक्झाम्पल आपण म्हणू की मुंगी जी असते, तर मुंगी हे हार्डवर्कचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. कारण मुंगी ही साखरेचा ढीग किंवा रव्याचा एवढा ढीग ती एक एक कण कण नेऊन ती पूर्ण तिथून म्हणजे हा ढीग इथून तिथे घेऊन जाते. समजा आपण त्या मुंगीच्या जाण्याच्या रस्त्यामध्ये बोट ठेवलं म्हणजे अडथळा निर्माण केला तर ती बोटाला वळसा घालूनही जाते. म्हणजे मुंगी काय आहे म्हणजे अँट principle हे हार्डवर्कचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. पण सध्याचा जमाना, सध्याचं जे जग आहे हे स्मार्ट वर्कचं आहे आणि स्मार्ट वर्क हे करायलाच पाहिजे. तर स्मार्ट वर्क करण्याकरिता काही टिप्स आहेत, त्यामध्ये अशा की तुम्ही स्वीकार, नकार, जर तुम्हाला हे काम जमत असेल तर स्वीकारा, ॲक्सेप्ट करा, नसेल जमत तर लगेचच नकार द्या. त्यानंतर मल्टीटास्किंग हे महत्त्वाचं आहे. कामाचं नियोजन, प्लॅनिंग, आराखडा तुम्ही कसा करत आहात. त्यानंतर स्वतःही विश्रांती घेणे, टार्गेट कंप्लीट करणे, शिवाय तुम्ही टीमवर्क करत आहात तर टीममधील सदस्यांसोबत तुमचे संबंध हे मैत्रीपूर्ण असायला पाहिजे, तेव्हाच ते टीममधील मेंबर्स तुम्हाला सपोर्ट करतील. तर ह्या ज्या पद्धती आहे ह्या मार्ट स्मार्ट वर्कमध्ये येतात. आणि असं काहीच नाही की स्मार्ट वर्क करण्याकरिता व्यक्ती हुशार किंवा स्मार्टच असायला पाहिजे, असं काहीही नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये हे कसब असते. फक्त ह्या काही खास टिप्स जर आपण लक्षात ठेवल्या तर आपणही स्मार्ट वर्क करू शकतो.
असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.